पुन्हा अडवतील ही लाख वादळे.
अध्यक्ष महोदय, जी परिस्थिती नगर परिषदेच्या जागांच्या संदर्भात आहे, अशीच परिस्थिती माझ्या श्रीरामपूर मतदारसंघामध्ये अनेक गावांना केवळ आणि केवळ शेती महामंडळाच्या जागेव्यतिरिक्त गावठाणवाढीसाठी कोणतीही जागा उपलब्ध नसल्यानं त्याबद्दलचे ग्रामपंचायतीचे अनेक प्रस्ताव, गावठाण मिळावं म्हणून या महामंडळाची जागा काही सवलतीच्या दरानं ग्रामपंचायतीला मिळावी म्हणूनचे प्रस्ताव प्रलंबित आहेत. जवळपास 2000पेक्षा अधिक घरकुलं केवळ जागेअभावी बांधता येत नाहीयेत, गरीब माणसाला त्यामुळं निवारा मिळत नाहीये. म्हणून ह्या जागा तातडीनं ग्रामपंचायतीला मिळाव्यात अशा स्वरूपाची आपल्या मार्फत मी शासनाला नम्रपणे.